एक छोटीशी, तुम्ही सर्वजण लहान मुलं आहात, टीनेजर्स आहात, भाषण काही ठोकण्याची गरज नाही, पण एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगतो. आम्ही व्यासपीठावर जेवढे आता उपस्थित आहे, तुमची पिढी फार भाग्यवान आहे की तुम्हाला हातात मोबाईल आहे, अनेक सोशल मीडियाच्या गोष्टी तुम्हाला वापरायला मिळतात. पण व्यासपीठावरती उपस्थित असलेली आम्ही सगळीच पिढी, सरां चंगम सरांसहित, ते तर माझे मित्रच आहेत, आम्हाच्या वेळी अशी परिस्थिती नव्हती. आणि आम्ही लहान असताना बऱ्यापैकी आमच्याकडे सगळ्यांचीच अशी व्यवस्था होती की जुन्या ज्या वह्या असायच्या सर, त्याच्यातले शिल्लक राहिलेली पानं आम्ही काढायचो आणि त्या वह्या बाइंडिंग करून त्या वह्या पुढच्या वर्षीच्या विषयासाठी वापरल्या जायच्या. समजा 6 विषय असतील तर एक 3-4 वह्या अशा तयार व्हायच्या ज्या बाइंडिंग केलेल्या असायच्या आणि एक 2-3 विषयासाठी नवीन वह्या मिळायच्या. पण त्या 2-3 वह्या मिळाल्यानंतर फार आनंद व्हायचा. मी जेव्हा लहान होतो तेव्हा माझ्या मनावरती ती गोष्ट बिंबवली गेली. माझी एक सारखी अपेक्षा असायची की सगळ्या विषयाला आपल्याला नवीन वह्या मिळायला पाहिजे, पण ते काय तसं व्हायचं नाही. मोठ्या भावाचीच पुस्तकं असायची, त्याच्याच वह्या, बाइंडिंगच्या वह्या आणि एक 2-4 वह्या लहान. तर लहान वयात माझ्या मनावरती ती गोष्ट बिंबवली गेली. तर मी एक त्यावेळी निर्धार केला की ज्यावेळी मी मोठा होईल किंवा काय माझे कमावता होईल त्यावेळी मला जेवढं शक्य होईल तेवढं मी सर्व मुलांना नवीन वह्या देईन. जो आनंद आपल्याला मिळाला नाही तो आनंद आपण सर्वांमध्ये वाटावा अशी एक माझी फार दृढ इच्छा होती. स्वकृपेने मला चांगले दिवस आले. पहिल्या वर्षी आम्ही 2000 वह्या वाटल्या, नंतर 4000 वाटल्या. आज ह्या वर्षापर्यंत जवळजवळ एक 10,000 ते 20,000 वह्याचा टप्पा आम्ही पार केला. इथून पुढे पण आम्ही जेवढं होईल तेवढं करू, मला जेवढं शक्य होईल तेवढं मी करेन. पण माझी एकच अपेक्षा आहे की आज तुमच्या परिस्थितीत त्या अवस्थेत मी होतो, मी माझ्या मनाशी ठाम निर्णय केला की मीही करेन. 20,000, 25,000, 40,000 विद्यार्थ्यांपर्यंत जेवढ्यापर्यंत माझी ही गोष्ट पोचेल, ते जेव्हा मोठे होतील तेव्हा त्यांनी एक गोष्ट मनाशी बाळगावी. काय नाव लक्षात ठेवायची गरज नाही. कोणतरी एक शिवसेनेचा अध्यक्ष होता, आमच्या शाळेत येऊन वह्या वाटत होता आणि माझ्या याच्यातून प्रेरणा घेऊन एक 50 विद्यार्थी जरी असे तयार झाले तर कमीत कमी 2.5 लाख वह्या मुलांना वाटल्या जातील आणि त्यांच्या आयुष्यात तो आनंदाचा क्षण येईल. तुमच्या सगळ्यांना शक्य होईल त्यांनी ह्या गोष्टीपासून प्रेरणा घेऊन ही गोष्ट पुढे चालवावी एवढीच अपेक्षा मी व्यक्त करतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.